नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
आमदार किसनजी कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा मानिवली येथे शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच गोवेली ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी ठाणे पालघर सचिव भाजपा निलेश पंडित शेलार, कल्याण ग्रामीण युवक संघटनेचे संजय पंडित शेलार, भाजपा कार्यकर्ते व समाजसेवक माणिक मगर, अनंता दोर्लेकर, नेताजी भोईर, सुनील डवले, अक्षय एगडे, रोशन गोंधळे, सरपंच चंद्रकला घनश्याम गायकर, सुरेश पांडुरंग गायकर, चंद्रकांत गायकर व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित जणांनी आमदार किसन कथोरे यांना भेटून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.